नमस्कार. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी देवाची पुणे आयोजित पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा 2024मध्ये आपले स्वागत आहे. मी रेवा शंतनू पांडे व नागपूरला राहते. मी या स्पर्धेत द्वितीय गटात भाग घेत आहे. आज मी दशानन रावणाने रचलेल्या शिवतांडव स्तोत्रातील पहिले दोन श्लोक सादर करीत आहे. हे स्तोत्र पंचचामर वृत्तात रचलेले आहे. यात भगवान शिवाची स्तुती केलेली आहे. श्लोक पहिला. जटाटवी गलज्जलप्रवाह पावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिका डमड्डमड्डमड्डमन्निनादवट्टमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिवम्. याचा अर्थ, मस्तकावरील जटांमधून वाहणाऱ्या गंगेच्या प्रवाहाने शुद्ध झालेल्या गळ्यात जाडजूड सर्पाची जणू माळ शोभत आहे. डमरूचा डमडम डमडम आवाज करत महाभयंकर तांडव करणारे भगवान शिव आमचे रक्षण करो. श्लोक दुसरा. जटाकटाह संभ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचंद्रशेखरे रतिप्रतिक्षणं मम. याचा अर्थ, मस्तकावरील जटांच्या विस्तीर्ण डोहात गंगा फिरते आहे. गंगेचे चंचल प्रवाह नक्षीदार वेलबुट्टीप्रमाणे शोभत आहे. ललाटावर धगधगती ज्वाला प्रज्वलित आहे. मस्तकावर चंद्रकोर विराजमान आहे. असा हा शिवशंकर मला अत्यंत प्रिय आहे. धन्यवाद.